जावं लागतं, तिथे कोणाला तरी भेटावं लागतं. अवघड समस्या आहेत. बर, उत्तराखंडात गेलं तर हिमवंतू दोष खाई ज्ञानोबाराय म्हणाले, तिथल्या थंडीनं आपल्या बुवांना इन्फेक्शन होऊ शकतं, म्हणून बरेच आळंदीचे गेले बुवा हरिद्वारवरनं रिटर्न आले. जसे आपल्याकडचे पोरं 12वीला पर्सेंटेज चांगले घेतात आणि डॉक्टरला पुन्हा घरी परत येतात, तसा प्रकार. नाही कळलं तुम्हाला? आपल्यातल्या आपल्यात कळलं तरी पुष्कळ झालं. ज्ञानोबाराय म्हणाले हिमवंत दोष खाय, त्यांना सर्दीचं इन्फेक्शन होतं आणि त्यांना परत यावं लागतं. जगन्नाथपुरीला गेलात तर सुभद्रा जी आहे, बलराम आहेत आणि श्री जगन्नाथजी आहेत, परंतु तिथे त्या मूर्तीला ना हात, ना सगुण स्वरूप, ना लालबुंद ओठ, ना कर्णफुलं, ना कुरुळ्या केसाची बट, ना पित पितांबर कसलीला, ना वनमाला, ना कौमोदिकी गदा, ना सुदर्शन चक्र हातात, काही नाही. बिचाराला पाहावं लागतं, नैवेद्य समर्पित करावा लागतो आणि परत यावं लागतं. मच्छ कच्च्या अवताराच्या बाबतीत समाधान वाटत नाही. मात्र गीताजींनी उपदेशिली तीही विटेवरी माऊली. द्वारका टू दिंडीरवण हा प्रबंध इंग्रजीतला आहे. परमात्मा पंढरपुरात आले आणि तो आपला मायबाप हे वारकरी संतांनी डिटेक्ट केलं, प्रसिद्ध केलं, व्यक्त केलं, भावना सांगितली. त्या देवाचा वास, वास शब्दाचा अर्थ राहणे आणि आस शब्दाचा अर्थ अपेक्षा. माझा परमात्मा पंढरपुरात राहतो. याला नवीन काही श्लोक आहे का? वेदांताचार्य आणि कडवे हिंदूवादी, वैदिक धर्माचं कवच, श्रद्धेय निवृत्ती महाराज वक्त्यांनी विठ्ठल पंचक स्तोत्र नावाचा ग्रंथ प्रसिद्ध केला. त्यात एक श्लोक आहे, नमः पंढरीनाथाय पंढरीपुरवासिने, पंढर नाही पंढरीपुरवासिने पांडुरंग प्रकाशाय विठ्ठलाय नमो नमः. नाही तर शंकराचार्यांच्या श्लोकाखेरीज वारकरी संप्रदायातल्या बुवांना अन्य श्लोक पांडुरंगाचे बहुतेक पाठ असतील असं मला वाटत नाही. प्रकाशमय देवता विटेवरती विराजमान आहे, त्याचं राहणं पंढरपुरात आहे. तुकोबारायांनी तर अजून उद्घोषणा केली, ती चांगली आहे. तरीच जन्मायावे, तरीच जन्मायावे,
तरीच जन्मायावे, तरीच जन्मायावे,
तरीच जन्मायावे, तरीच जन्मायावे.
तरीच जन्मायावे, तरीच जन्मायावे.
दास विठोबाचे व्हावे, दास दास दास. तिघ जण आपली भावना व्यक्त करतील.
दास विठोबाचे व्हावे, दास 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 दास
हा हा हा. धा धिन धा धा धिन धा धा.
दास विठोबाचे, दास विठो, दास विठोबाचे,
दास विठोबाचे.
नाही तरी काय नाही तरी नाही तरी नाही तरी काय.